NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. निमगूळ गावाजवळ अपघातांची मालिका कायम, पुन्हा एक ट्रॉला पलटी. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली येथे भारतीय अजगर पकडला. सोशल मीडियाचा योग्य वापर करण्याचे आवाहन. गजापूर हिंसाचार, दोषींवर मकोका लावण्याची मागणी, धुळ्यात रास्ता रोको आंदोलन. धुळे येथे ३,००० गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. आता सविस्तर बातम्या. राजकोट येथून हैदराबादकडे ट्रान्सपोर्टचा माल घेऊन जाणारा GJ 31 T 4257 या क्रमांकाच्या ट्रॉला निमगूळ या गावाजवळ पलटी झाला. अपघाताची कारणे अशी की ट्रॉला चालकाने एका ट्रॅक्टरला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तो नियंत्रण सुटून पलटी झाला. ग्रामस्थांनी तत्काळ मदत कार्य सुरू करून ट्रॉला चालकाला सुरक्षित बाहेर काढले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रॉलाच्या पलटीमुळे मोठ्या प्रमाणात मालाची हानी झाली आहे. ग्रामस्थांच्या मते निमगूळ परिसरात वारंवार अपघात होत असल्याने वाहतुकीची सुरक्षितता वाढवण्यासाठी योग्य ती पावले उचलण्याची आवश्यकता आहे. प्रशासनाने याबाबत तातडीने कारवाई करावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे. NDT news bureau, Nimgul. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नाहीत. आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेल्या ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून गेल्या 26 दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 सुरत नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. 2 तास आंदोलन सुरू असताना या रस्ता रोकोमुळे 9 ते 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 9 ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास 9 ऑगस्ट आदिवासी दिवशी रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. सदरील आंदोलन जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्हा परिषद सदस्य भरत गावितांसह अनेक आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नॅशनल हायवे सुरळीत केला.
ज्या पद्धतीने 28 जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ 21 मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मीटिंग आहे ती मीटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचं आंदोलन आहे. जर याही ठिकाणी शासनाने आमच्या गोष्टींकडे जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या 9 तारखेला 9 ऑगस्टला विश्व आदिवासी दिनाच्या दिवशी रेल रोको करण्याचा आंदोलनाचा आमचा पवित्रा राहील.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली येथे भारतीय अजगर सापडला. वन्य प्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबारचे सदस्य सर्पमित्र मोहित राजेंद्र देसले यांना सचिन चौधरी यांचा फोन आला की शेतातील झोपडीत मोठा साप आहे, म्हणून सर्पमित्र देसले आणि राजकुमार कोळी यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. पाहणी केली असता त्यांना भारतीय प्रजातीचा अजगर आढळला. त्यांनी अजगराला व्यवस्थितरित्या रेस्क्यू करून पकडले. या संदर्भात नंदुरबार येथे वन विभागात नोंद करण्यात आली आहे. NDT news bureau, Nandurbar. Nandurbar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी जिल्ह्यातील नागरिकांना सोशल मीडियाचा वापर सावधगिरीने करण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट शेअर केल्याने दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. पूर्वी अशा प्रकारच्या पोस्टमुळे जिल्ह्यात शांतता भंग झाली होती. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करताना जबाबदारीने व विचारपूर्वक वर्तन करणे आवश्यक आहे. जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट शेअर केल्यास त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विशेषतः तरुणांनी आपल्या भविष्याचा विचार करून कोणत्याही प्रकारे भावनांना दुखावणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. मागील काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल गुन्हे दाखल झालेले आहे.
आणि त्याबद्दल आज आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना खूप जबाबदारीने वापरावा. कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट, व्हिडिओ शेअर करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होते किंवा एखादे समाज समुदायाची भावना दुखवते. सर्वांना विनंती राहील, अशा कुठल्याही प्रकारची कृतीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नये. अशा कोणी जर आक्षेपार्ह पोस्ट करत असाल तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
NDT news bureau, Nandurbar. Kolhapur जिल्ह्यातील गजापूर येथे झालेल्या हिंसाचारातील दोषींना मकोका लावण्यात यावा या मागणीसह अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शेकडो समर्थकांसह रास्ता रोको करत ठिय्या आंदोलन केले. शहरातील लोकमान्य हॉस्पिटलजवळ झालेल्या या आंदोलनात शेकडो सहभागी समर्थकांमुळे रास्ता काही काळ वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी पोलीस उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना आंदोलनस्थळी बोलावून तिथेच निवेदन दिले. NDT न्यूजसाठी अशफाक शेख, धुळे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या maharashtra प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या वतीने 3000 गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम हिरे भवन धुळे येथे पार पडला. यावेळी मंत्री अनिल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य देण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.
आता विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार हे त्रिकाली सत्य. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सगळेच विधानसभा निवडणुकीमध्ये इच्छुक असतात असं म्हणता येत नाही, परंतु प्रत्येक पक्षाची ताकद दाखवण्याची जी संधी असते किंवा प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे ना कुठे न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून अजितदादांनी कदाचित त्यांचं ते मत मांडलं असेल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या त्या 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 पक्षाने त्याच्या त्याच्या बळावरती निवडणूक लढून नंतर मग सत्तेचं समीकरण बनण्याकरता ते एकत्र येऊ शकतात, परंतु पक्षाची ताकद वाढवायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था या पक्षाच्या चिन्हावरती स्वतंत्र लढल्या पाहिजे, या मताशी मी सुद्धा वैयक्तिक सहमत आहे.
NDT न्यूजसाठी अशफाक शेख, धुळे.